नमस्कार मित्रांनो, समृद्धी केळकर हा मराठी टेलिव्हिजनचा लोकप्रिय चेहरा आहे. फुलाला सुगंध मातीचा या मालिकेतून ती घराघरात पोहोचली. सध्या समृद्धी हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. या मालिकेत समृद्धीने एका शेतकऱ्याच्या लेकीची कृष्णाची भूमिका साकारली आहे. या मालिकेत समृद्धीने अनेक स्टंट सीन स्वतः शूट केले आहेत. मालिकेतील समृद्धीचा विहिरीत उडी घेतानाचा सीन व्हायरल झाला होता. आता आणखी एका सीनची चर्चा रंगली आहे. हळद रुसली कुंकू हसलं मालिका सध्या रंजक वळणावर आहे. या मालिकेत शेतात लागलेल्या आगीत कृष्णाची गाय अडकते. तिला वाचवण्यासाठी कृष्णा आगीत उडी घेतल्याचं दाखवण्यात येत आहे. हा सीन शूट करताना खरीखुरी आग सेटवर लावली गेली होती. त्या खऱ्या आगीत उडी घेत समृद्धीने हा सीन शूट केला. याबाबत अभिनेत्रीने पोस्ट लिहिली आहे आणि व्हिडिओ शेअर करत स्वतः खुलासा केला आहे. समृद्धीच्या या पोस्टवर चाहत्यांनी कमेंट्सचा वर्षाव केला आहे आणि तिच्या हिमतीला दाद देत आहे आणि ही भूमिका प्रेक्षकांच्या प्रचंड पसंतीस पडत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हळद रुसली कुंकू हसलं ही मालिका आवडते का आणि आपण पाहतात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.